कोपरगाव शहरात विविध विकास कामासाठी amdarashutoshkale यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झाला. वर्क ऑर्डर सुद्धा निघाल्या, परंतु अद्यापही बरेचसे प्रलंबित कामे असल्याकारणाने कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्या वतीने गुरुवार दिनांक तीन जुलै रोजी कोपरगाव नगरपालिकेत मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांनी सांगितले की काही राजकीय हस्तक्षेप, कोणीतरी व्यक्ती या ठेकेदारांना काम करू देत नसेल, कारण येत्या काही दिवसात नगरपालिका निवडणूक जवळ आल्या आहेत. हे कामे न झाल्यास आमदार काळे यांच्यावर रोष निर्माण होईल. या कारणामुळे कामे होत नसल्याचा आरोप यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या निवेदनामध्ये असे म्हटले आहे की amdarashutoshkale यांच्या प्रयत्नातून राज्य शासनाकडून कोपरगाव नगर परिषदेस विविध विकास कामांसाठी भरघोस निधी प्राप्त करून देण्यात आला आहे. त्याबाबत तातडीने कारवाई होऊन विकास कामे सुरू करावी. तसेच पावसाळ्याची परिस्थिती बघता जीर्ण झालेले इमारती, जीर्ण झालेली झाडे, रस्त्यात आडवे येणारे विजेचे पोल व तारा, शहरातील मोठ्या गटारी व नाले सफाई, मोकाट जनावरे, कुत्रे तसेच शहरातील स्वच्छता व विविध प्रश्नाबाबत मोठ्या प्रमाणावर तक्रारी प्राप्त झाल्या, त्याचे निराकरण तातडीने करण्यात यावे असे निवेदन यावेळी देण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक आदी जण मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
कोपरगाव शहरामध्ये amdarashutoshkale यांनी जो काही भरघोस निधी मिळून मिळवून दिला आणि त्यातील बऱ्या अंशी कोपरगाव शहरातील कामं झालेली आहे, पण ज्या कामं आता प्रलंबित आहे त्याच्या बऱ्याचशा वर्क ऑर्डर नगरपालिकेने संबंधित कॉन्ट्रॅक्टरला दिले आहे. वेळोवेळी नगरपालिकेने त्यांना सांगूनसुद्धा ते कामं करत नाही. अशा कॉन्ट्रॅक्टर लोकांना नगरपालिकेने ब्लॅकलिस्टेड करावं आणि नगरपालिकेने ब्लॅकलिस्ट केल्यानंतर आम्ही आठ दिवसाची नगरपालिकेला मुदत दिलेली, आठ दिवसाच्या आत त्यांना ब्लॅकलिस्टेड करा, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीत जाऊन त्यांना जनतेसमोर आणू की हा तो कॉन्ट्रॅक्टर आहे आणि हा या रस्त्याचं काम करत नाही. तरी संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल, नगरपालिका असेल, यांनी नोंद घ्यावी आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी.
कामं का रखडली जाते, काय वाटतं तुम्हाला?
याला राजकीय काहीतरी वास असेल, कोणीतरी माणूस असेल, कोणतरी व्यक्ती असेल, त्यांना सांगत असेल काही कामं होऊ नका, लेट करा, कारण नगरपालिका आलेली आहे, लोकांचे सगळेच काम झाल्यानंतर लोक आमदार साहेबांवर आरोप नाही करणार. लो आमदार साहेबांवर आरोप व्हावे म्हणून काही लोक त्यांना षडयंत्र आहे मोठं, हे लोकांच्या जनतेसमोर काम आण आम्हाला आणायचं आहे.
त्याच पद्धतीने मान्य amdarashutoshkale यांनी त्रेपन्न कोटी रुपयाचा असा एवढा मोठा भरघोस निधी या कोपरगाव शहरासाठी आता या ठिकाणी आणलेला आहे. आपण नवीन जे हद्दवाढ झालेली आहे त्या भागासाठी दहा कोटीचा निधी या ठिकाणी आणलेला आहे. असा भरपूर निधी आणलेला सुद्धा आणून सुद्धा पण जे काम आहे अजून त्या पद्धतीने या ठिकाणी प्रशासनाने चालू केलेले नाही आणि त्याबद्दलच आम्ही आज खरं हे निवेदन देण्यासाठी प्रशासनाला आलो होतो. आपण बघितले असेल पावसाळ्याचे दिवस या ठिकाणी चालू झालेले आहे, नाले सफाई अजून कुठं चालू झालेली दिसत नाही आहे आणि गटारी सफाई, नाले सफाई अजून चालू झालेली नाही. लाईटाचे पोल असतील जे वाकडे झालेले ते या ठिकाणी रस्त्यावरून काढून टाकले पाहिजे. जे झाडे जे पडण्यासारखे ते काढायला पाहिजे. आज आपण बघितलं असेल काय काय ठिकाणी आपले नगरपालिकेचे हायमास लागलेले, पण त्याच्यावरून झाडांनी पालांनी त्याचा विळखा त्या ठिकाणी तयार केलेला आहे, त्याचा प्रकाशसुद्धा खाली पडत नाही. या छोट्या छोट्या साध्या साध्या कंप्लीट आम्ही या नगरपालिकेला सांगत आलेलो आहे आणि त्याचं काम लवकरात लवकर या ठिकाणी चालू करावे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. सर्वात म्हणजे म्हणजे का जे प्रशासनाने आतापर्यंत ज्या ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिलेल्या होत्या त्या लोकांनी आतापर्यंत कामं चालू केलेली नाही, त्याच्यामुळे जो रोष आहे तो नागरिकांचा या ठिकाणी वाढत आहे. त्या कामं प्रशासनाने लवकरात लवकर चालू करावे. जर प्रशासनाने हे कामं आत्ता या आठ दिवसात त्यांनी काही कारवाई केली नाही तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे नगरपालिकेवर आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी उभारू. सर्व नागरिकांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन उभारू या ठिकाणी असा आम्ही शब्द राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे देतो.
नगरपालिकेला निधी येतो, वर्क ऑर्डर निघतात विविध कामांच्या संदर्भात, नेमकं कामं होत नाही, काय कारण आहे?
तेच कारण आम्ही शोधण्यासाठी या ठिकाणी आलेलो का याच्या पाठीमागं कोण आहे नेमकी, का जर न जो ठेकेदार या ठिकाणी वर्क ऑर्डर ताब्यात आहे तो काम का करत नाही, तर एकदा त्यांनी काम ती वर्क ऑर्डर नगरपालिकेला रिटर्न करून टाकावी जर त्याची कॅपॅसिटी नसेल तर. पण लोकांना याच्यामुळे अडचण तयार होतात, त्या त्यांनी अडचण तयार करू नये हे आमचं या ठिकाणी म्हणणं आहे.
आपल्या पक्षाचे आमदार हे सत्ताधारी आहे आणि आपल्याला अशा प्रकारे निवेदन द्यावं लागत आहे, आंदोलन करावं लागत आहे, काय सांगता, काय कारण काय?
नक्कीच ज्या ठिकाणी प्रशासन या ठिकाणी आज जर सुस्तावलेलं दिसत असेल आम्हाला तर त्याला जागा करण्याचं काम सुद्धा हे आमचंच आहे. त्या निमित्ताने आज आम्ही नागरिकांच्या ज्या ज्या अडचणी आहे त्या अडचणी घेऊनच आम्ही या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
तसेच जे महाराष्ट्र शासनाने आता जो जी आर काढलाय घरपट्टीच्या शास्ती माफीचा, त्याची अंमलबजावणी या कोपरगाव शहराच्या नागरिकांसाठी व्हायला पाहिजे, ती झालेली नाहीये. येणाऱ्या काळामध्ये ती लवकर जर झाली तर नगरपालिकेला पण पैसे उपलब्ध होतील, ज्यांनी या कोपरगाव शहराचे विकास कामं होतील. म्हणून शासनाने त्या दृष्टीने या कोपरनगर नगरपालिकेने लवकरात लवकर तो शासन निर्णय अंमलात आणला पाहिजे. अशा अनेक गोष्टी आज आम्ही निवेदनाच्या माध्यमातून प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठेकेदारांच्या बाबतीतला जो प्रश्न आहे की अनेक ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिल्या गेल्या आहेत, पण कामं अजून प्रलंबित आहेत, का करत नाहीये याचा शोध आम्ही घेणारच आहोत. आणि शोध घेतल्यानंतर जर कामं झाले नाही तर मग त्यांचा नक्की बंदोबस्त पण आम्हीच करणार आहोत, हेही आम्ही प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून इशारा दिलेला आहे. मी परत एकदा या कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती वजा इशारा देतो की आपण लवकरात लवकर जे कामं प्रलंबित आहेत ते करावे आणि या कोपरगावच्या नागरिकांना सगळ्या सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा, एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.